हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी आज इथे दाखवते की वडापावसोबत जे आपण चटपटीत चटणी खातो ती कशी बनवायची आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आपण वडे तळण्यासाठी जे बेसनाचं बॅटर तयार करतो त्याचंच असं चमच्याने थोडंसं पातळ शेव टाईप असं सोडायचं आहे. एकदम पातळ सोडून घ्यायचं आहे आणि ते कडक करायचं आहे की जेणेकरून ते व्यवस्थित एकदम क्रिस्पी होईल. त्याला एकदम व्यवस्थित ब्राऊन कलरवरती भाजायचं आहे. व्यवस्थित फ्राय झालं की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे, थोडंसं थंड होऊ द्यायचं. नंतर मग त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे चवीपुरतं, लसूण टाकायचे, लसणाने आणखीन जास्त टेस्ट वाढते. मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची नॉर्मल, आणि ते व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर ही झाली आपली वडापावसोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, वडापावसोबत ही चटणी खूप छान लागते. चला एक लाईक करा.